ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
खातीवली ग्रामविकास मंचने वासिंद रस्त्यासाठी आंदोलनाचा दिला इशारा. रिक्षा चालक मालक संघटना सुद्धा रस्त्यासाठी झाली आक्रमक. मागील 1-2 वर्षापासून खातिवली वासिंद मुख्य रस्ता हा अपघातांचा व आजारांचा सापळा ठरलाय. या रस्त्यासाठी आवाज उठवण्यासाठी कोणी पुढे येत नव्हतं. अशावेळी खातिवली ग्रामविकास मंच व रिक्षा चालक मालक संघटना वासिंद यांनी पुढाकार घेऊन नुकताच सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूरचे उपअभियंता कांबळे यांची भेट घेऊन निवेदन सादर करताना आंदोलनाचा इशारा दिला. नॅशनल हायवे NH 3 हा वासिंदमधील मुख्य रस्ता पूर्वीचा जुना आग्रा रोड होता. या रस्त्याची आज खूप खराब अवस्था झाली आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्ष वेधण्यात आलं. या रस्त्यावर मोठमोठाले खड्डे निर्माण झाल्यानं अनेकांना अपघातात जीव गमावा लागला, तर काहींना अवयव गमावे लागलेले आहेत. धुळीच्या साम्राज्यामुळे अनेकांना श्वसनाचे रोग सुद्धा जडलेले आहेत. अनेक लोकांचे मणके सरकले असून पाठदुखीचा त्रास मोठा सुरू झालाय. त्याचबरोबर निसर्ग हॉटेलजवळ पावसाळ्यात 5 ते 6 वेळा गुडघाभर पाणी रस्त्यावरून जाताना शाळकरी मुलांना याचा खूप त्रास होतोय व जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. त्यामुळं त्या ठिकाणी पाण्याचा विसर्ग होण्यासाठी मोठ्या पुलाची अपेक्षा आहे. रिक्षा चालकाला तर आठवड्याला गाडी गॅरेजला लावावी लागते. वासिंद खातिवली येथील लोकसंख्या झपाट्याने वाढत असल्यानं रोजच वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे रस्त्यावरील अतिक्रमण दूर करून त्या ठिकाणी दुहेरी रस्ता होणं गरजेचं आहे, अशी ग्रामस्थांनी मागणी केल्याचंही निवेदनात स्पष्ट झालंय. या रस्त्याचं पूर्वीचं टेंडर होऊनही अजून काम सुरू झालेलं नाही. कामात दिरंगाई का केली जाते, असा जाबही खातिवली ग्रामविकास मंचचे संयोजक एकनाथ तारमळे, प्रशांत महाजन यांनी उपअभियंत्यांना विचारलं. येत्या 8 दिवसात जर हे काम सुरू झालं नाही तर खातिवली ग्राम विकास मंच व रिक्षा चालक मालक संघटना हे आंदोलन करतील, अशा प्रकारचा इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आलाय. तुर्तास कांबळे यांनी रस्त्याची त्वरित पाहणी करून रस्त्यावरील खड्डे टेंडरचं काम सुरू होण्याअगोदर भरण्यात येऊन लोकांना रहदारीसाठी दिलासा देण्यात येईल, अशा प्रकारचं आश्वासन दिलंय. यावेळी खातिवली ग्रामविकास मंचचे संयोजक एकनाथ तारमळे, प्रशांत महाजन, भास्कर जाधव, दीपक हरड व रिक्षा चालक युनियनचे ऋषिकेश खिस्मतराव, राजेश मोरगे, महेश सपाट, संतोष मोरे इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.